तर मित्रांनो, इकडे आलोय जिंतीला, बघितलं का?
आणि आता भलं मोठं खायला घेऊन आलाय आणि अचानकच आलाय न सांगता. आम्हाला तर माहिती पण नाही येणार आहे म्हणून.
लका शनिवारी येतो आता, उद्या शूट म्हणल्या उद्या येईन की मी. गाडी उठायचो कधी आणि हे लेकरांना घालायचं आंघोळ्या आणि येईन तीन तवर मला तिथं 10 वाजा.
पण वाटलं नव्हतं आम्हाला.
<laughs>
येताना भलं मोठं खायला आणलंय इथं ना, काय म्हणतात त्याला, हे चायनीज घेऊन आलाय, सूप आणलंय, बटाटे वडा आणले, तितकं मोठं भेळ आणली या. सगळे आम्ही खायला बसलोय आता, बघितलं का?
खाते ते यांना.
तर भारी वाटलं. प्रियंकापेक्षा मला जास्त आनंद झालाय असं मला वाटतं. या बावड्या आलाय ती, ती नुसती लाजती या. नवीन लग्न झाले म्हणे.
नवीन लग्न नाही तिला, ते बिंडकुळ्याच्या उड्या हाणायला लावायची आता, जरा ऍक्टिंग करायला लावायची.
अरे तिचा सकाळी गुडघा दुखत, चालता पण येत नव्हतं, पाय वाकडं करत चालत होती ती.
होय.
काय तिच्या गुडघ्याला अचानकच चमकला रात्री.
मी आलो ते तिचं खायचं नाही, पोटच भरलं, खायचं लांबच राहिलं. हा.
खायला लावले, बळच बसायला लावले, खात नव्हती.
होय.
खा म्हणलं.
महिना वर्षभर ठेवल्यावर कशी करेल? 6 महिना.
ए, वर्षभर राहते सकाळीच मग काय मला कर म्हणत काय कर म्हणत आहे.
6 महिने ठेवलं, 4 दिवस राहिलं, 4 दिवस झालं. सोमवार तर इथनच गेलतो, सोमवार रात्री, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, 4 दिवस. आज तर आलो. 4 दिवसात एवढं येडवून केलं हो. हा, 6 महिन्यांना वर्ष कसे काढायचे?
म्हणलं आता काय नाही खरं, हे काय दम काढ नाही. तात्याला म्हणलं तात्या तू ये, दाजी काय कामात गुतल्या. तर तात्या म्हणला ताय आम्हीच येणार आहे, तू थांब म्हणला 2 दिवस. या चायनीज खायला खा की. स्वीटीच्या आवडीचं, स्वीटीला आवडतं म्हणून भावड्या प्रत्येक वेळेस घेऊन येतो चायनीज.
सुट्याला लागते माझ्या, त्यामुळं. आता परपंचात नव्हतं बघ, खाऊन पिऊन निवांत गुटगुट येत होतो आहे निवांत, टेन्शन नव्हतं डोक्याला, लय खाऊन पिऊन फिरत होतो.
होय खरं काय, होय टेन्शन नव्हतं वय.
मग काय
2-4 दिवस मजा वाटते आणि कायमचं राहिल्या म्हातारपणी तुला कोण बघायचं या.
तुला म्हातारपणी,
बायकोच असते, पोरं नसतात, बायकोच बघत असते.
म्हातारपणापर्यंत कोण राहायला लागलं या?
नाही राहायचं काय.
मग काय, मनात आलं लगेच दुसरे करायचे आणि त्याला खायचं.
होय खरं काय.
मग लगेच तिकडं.
चांगल्या चांगल्याला भेटनात पडल्या तिथे आणि तुला दुसरी भेटायची होय.
ती दुसऱ्या ती गैरसमज आहे तुमचं येड्यानं.
होय नवरदेव हुडकून पुरी हुडकून हुडकून जाम झाली, भेटना त्यांना.
हम्म. तवाचा काळ वेगळा होता.
होय, आता आहेत का काय सांग मग आम्हाला जरा दोन शब्द तुझ्या भाषेत.
हा धरा.
बोल.
उक्तच घरा बसल्यात मला, उक्त सांभाळायला सकट घरा बंद सकट.
आता हा? होय
हा.
काय?
चला असू द्या, भावड्या आला, लय भारी वाटलं. तर आता चायनीज योगा मण्या खायला लागला, ओमडाने खाल्लं नाही. तर असू द्या, आता संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी. आम्ही तर खाल्लंय बरं का, पोट भरलं या. प्रियंका, मग संध्याकाळी काय बनवायचं तुला? काय बनवायचं ते बनव स्वयंपाक.
जांभळं संपले काय?
आता मी नाही लक्ष देत.
मग काय?
आजच्या दिवस आहे तू स्वयंपाक बनवायला.
जरा ठीक आहे, ठीक आहे.
उद्या नाही तर परवा दिवशी जाशील तुझ्या घरी. तिच्याकडे बघ की कस काय रोजच्या चेहऱ्यात आणि आजच्या चेहऱ्यात काय फरक वाटतोय का? हा, चेहऱ्यावरचा आनंद, डोळ्यातली खुशी कसं मामाकडे बघ की.
नाही, तू असलं बोलून लाज होती. हा? जणू का आता हांडीला बसवायचं संध्याकाळ.
काय खरं नाही.
अयो, काय नाही खरं. चला असू द्या, हसून खेळून शेवटी किती भांडणं झाली आणि काय झाली तरी नवरा बायको एकच असते. ती 4 दिवस भांडणं करतात, हे करतात, पण राग वायता ग अंधार इंधारच त्या दिवशी घेऊन यायचं नव्हतं.
4 दिवस नाही, झटका कुठं तुम्हाला माहित आहे.
नाही नाही, अंधार इंधारच राग वायता ग, लेकरांना ही घेऊन नसतं यायचं. आणि परत गेलाय अजून माघारी. आम्ही इथं बघतोय कुठे कुठे.
तुम्हाला कशाला त्रास येतो लेकराचा, बाळाचा आणि माझा?
होय खरं काय लय त्रास होतोय काय.
माझं मी गेलो.
चला असं द्या, ह्याला ना आता बोलते मी, त्याला सांगते 2 शब्द आणि व्हिडिओला एंड करते. माझी मी सांगते. तो कसा बघतोय. हाय सगळ्यांना. तर बघा आज आपला सगळा भुईमुग काढून झालेला आहे. आज तिसरा दिवस आहे. 3 दिवस झाला आम्ही भुईमुग काढत होतो. नुसतं आबाळ यायचं, इतकं यायचं ना, असं वाटायचं आता पाऊस येतोय, पण पूर्ण सगळा भुईमुग काढून झाल्याशिवाय पाऊस काय आलेला नाही. आणि आज असा पाऊस आलाय ना, इकडं बघा मी ना तुम्हाला नीट दाखवते बरं का, पाऊस आणि पाणी साठलेलं. तर भरपूर असा आज पाऊस आलेला आहे. आणि हीच पाऊस जर काल आला असता, परवा आला असता, तर इतका राडा झाला असताना भुईमुग काढता आला नसता, 3दा घरी यावं लागलं असतं. सगळे जी भुईमुग काढायला आलेली होती त्यांना पण आणि आम्हाला पण सगळा राडा झाला असता शेंगांचा, चिखल माती नाही का, येल उपटायला तोडायला शेंगा. आणि त्याचबरोबर नाश्ता म्हणजे भुईमुग काढायला जरी सुरुवात नसती केली आणि त्याच्या अगोदर जरी आला असता ना तरी मग शेंगा काढायच्या लांबल्या असत्या, ते भुईमुग काढायचा, त्याला नंतर न शेंगांना कर आला असतं. कर येतात ना शेंगांना? हा कर येतात बघा, शेंगांचं वाटुळं होतं.
खरं आहे ते.
आणि चांगली निसर्गाने आम्हाला साथ दिली, पाऊस काय आला नाही आणि शेंगा सगळ्या काढायच्या झाल्यावर आज आलेला आहे पाऊस. मी तुम्हाला दाखवते बघा. ही बघा, ही पाऊस असा आलाय ना, वारण पाऊस भरपूर असा आलाय बघा. आणि इथं बसले दाजी. तर आधी तुम्हाला पाऊस दाखवते, नंतर दाजींचं 2 शब्द ऐकू आपण. तर ही बघा कागदावरती पाणी कसं काय साठलंय. इथं शेंगा झाकून ठेवल्या सगळ्या आणि इकडं बाकीच्या ठेवल्या. तिथं आई बसले, तिथं प्रियंका बसले आणि दुर्गा झोपली बघा. तर कस काय मग?
बरं झालं आपलं भुईमुग झाला ना.
हा
भुईमुग काढायचा झाला मग आला परत बरं झालं.
भुईमुग काढायचा झाला मग आला आणि काल आला असता तर किती राडा झाला असता.
राडा झाला असता सगळा.
पावसाने किती आपल्याला साथ दिली मग भुईमुग काढस तर. हा
हा ये म्हणा आता काय यायचं तेवढं.
ये आता काय यायचं तेवढा. आता शेंगा सगळ्या घरी आणून टाकलेल्या आहेत आणि जोरदार असं पाऊस आलेला आहे बघा. निसर्गाने किती चांगली भरपूर आम्हाला साथ दिली या. तर
पाणी जोरायला लागला वारं सुटलं.
इकडे उघड, इथं पाऊस नाही मला दूध
हा हा हा, हे कुठे टप्पे टप्प्यातच पडतंय फक्त. पाणी
हे बघा पाऊस, वा कागदावरती पाणी भरपूर असं साठायला लागलेलं आहे. ते याच्यात जायचं नाही ना,
टाकली या.
हा?
जायचं नाही ना,
जाईल ना त्याला बोला असली कागदाला तर.
होला नाही तर नवीन कागद आहे.
नाही मग नाही जाणार.
अयो दुर्गा उठली तू? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ बाबू. वहिनी झोपली वय, वहिनीला उठवती वय. उठव वहिनीला, उठ म्हणा, उठ म्हणा, पाऊस आलाय पाऊस.
नाही पण लय भारी बघत होते.
इथं मण्यावणी मुंडकं ठेवून तू बघत होती वय.
लय भारी बघत होते मुंडकं.
हा तो जॅक्या गेला बाहेर पळत या करत, तो पाऊस आला म्हणून पाऊस बघायला हाय का नाही?
चल.
उठा उठा, चला चला बाहेर पाऊस आला रे बाबा पाऊस. इकडं प्रियंका आहे, तायशा पण झोपले बघा. ताई उठ ग. दुर्गा तुला खायचे शेंगा? इकडं दाजी बसलेत, बसल्या बसल्या शेंगा खातेत. बघितलं का? बघू वाल्या शेंगा बघू. दादा आणि दाजी दोघं जण खातेत. दादा ही दाजींचा म्हणजे आमचा पुतण्या आहे बघा, दाजींच्या चुलत भावाचा मुलगा. ती समोरच्या वस्तीवर राहतो. इथं गुरं सोडलेत चरायला, बैल बसला इथं पाऊस आल्यामुळं शेंगा खात दोघं जण बसलेत. हे का नाही दुर्गा, तुला खायची शेंगा? खाते तू? कशी बघत या. अरे म्हणे सगळीजण शेंगा खात्यात पावसा पाण्याचं बसून, आणि तू एकटाच लाडू खातो वैर.
ह्याला वाटणे आधी थोरला म्हणून अलीकडे रस्त्याच्या कडेला त्याला कुठे जाऊन देतो मग.
हा तू एकटाच लाडू खातो होय?
त्यांनी ट्रॅक्टर इकलं, टायली इकली, अवजार इकलं, सगळं इकलं.
जॅक्या तू पण लाडू खाऊ लागतो.
आणतो का
कडं कुडला लावला लय ठीक जात कडं कुडला मध्ये आधी नाही लावत.
काय झालं तुम्हाला, का बसला तुम्ही असं शेंगात?
ते बोलावतो त्यांच्यापाशी कामाला.
म्हण्या का र जॅक्या?
हा हा हा, ह्यो शेतकरी हो, हे काळ्याचा.
इकडे बघा, ह्या दोघांचं ध्यान
हा काय
डेंगण्यावर
लाडूकडे आहे, तुझ्या हातातल्या लाडूकडे
अलीकडला नाही, पलीकडला
पलीकडे
बांधून ठेवलं का?
बुवा.
तू काय करतेस शेंगात? इकडे ये चल.
त्याच्याकडे कामाला
जॅक्या म्हण्या
आणि कामाला चांगले बरं का
किती बाय.
व्हिडिओ दिसत जावा तुम्ही दोघं पण.
दादा, एक दोन बाया फिक्सच असायची.
हा
सगळे विचारतात मांजर कुठं गेली, मान्या कुठं गेला, जॅक्या कुठं गेला, गोल्या गेलाय बाहेर फिरायला, पण
आपल्याला काय कर, त्याने किती
आपल्याला काय खाल्लं
तुम्ही तर आहेत की.
व्हरायटी लावल्या त्याने, मोठे मोठे आंबा
काय त्यांना आशा लावती वय?
लई लई
नाही टाकला की अर्धा.
काय बी नुसतं.
खाल्लाय तू, टाकला होता मगाशी, पण आता खाल्लाय म्हणूनच ती गप बसल्या ते नुसती बघत.
सगळं गव्हात बियाणं आल्याला उपटायचा आणि टाकायचा. आजच्या आजच्या
अहो त्यांनी वाटत विकत आणून टाकले एक वर्षी.
होय खाल्लाय म्हणूनच बसल्या ते बघत.
आम्ही तर आणलं की इकून खाल्लं टायल्याची टाय गाड्या भरू भरू गाडी भाड्यानी 10-12 बाया
बघितलं का? ही बसल्या ती इथं, दुर्गा उभा राहिली तिला घे इकडं. इकडं
एकच
विकत आणून तिकडून खाल्लं आणून आणलं खाल्लं.
आई बसल्या तर आणि इकडं ही बसल्या ती. अजून हाय अशीच पोझिशन आहे. अर्धा तास झालं सगळी जागेवर आहेत. हे दोघं पण इकडं तिकडं
वाड टाकलं शेवट शेवट वाड
विकत घेऊन वारं टाकलंय.
फिरून फिरून इथं बसली दोघं पण.
विकत घेऊन वाड टाकलं.
काय बरं का त्याचं बरोबर आहे बरं का, झाकल्यावर गवत येत नाही,
काय सापडलं, काय सापडलं जका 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 काय सापडलं?
गवत येत नाही अजिबात.
म्हण्या
आता
लय त्रास होतो.
म्हण्या इकडं बघ, इकडं बघ.
झाकल्यावर ते कडू पातळ टाकायचं आपलं पाऊस पाणी ते कडं
हा काय दाखवते बाबू? काय?
किती रानात
हा पाऊस आलता, पाणी साठलंय.
टाकलं का नाही मग?
जक्या जक्या माझं किती भारी दिसतोय हे का नाही? जक्या इकडे बघ. जॅक्या नाही इथे मण्या आहे. मी मण्याला सॉरी सॉरी जॅक्याला मण्या, मण्याला जॅक्या म्हणती या. या जॅक्या आणि माझा मण्या.
त्याला काय वाटलं?
मण्या इथं बघ.
कॉलम होते ना.
वाव, कसा बसलाय बघितलं का?
अरे मग अशी शेज काढल्या तू शेज
मग कशाला आणला तू? कशाला आणला? लाडू खाल्ला हिने अग.
म्हणलं तो आपलं टेप टाक. आणि बघ.
कसा कसा मान फिरवत. इकडे बघ मन्या, मन्या.
आणि मिरची, हिरवी मिरची, लसूण.
कसा बघतोय.
हा, ऍक्शन म्हण.
ऍक्शन.
आता आता मी चालली गावात.
आता मी चालली गावात.
आता माझा पोरगा मला सोडवाय निघालाय.
माझा मुलगा मधवाच मला सोडवाय चाललाय गावात.
हा.
गावात सोडवाय चाललाय मला.
कोण?
पोरग माझं.
आणि मी शेंगा चालवल्यात.
मी शेंगा चालवल्यात.
भाजायला.
भाजायला.
म्हाताऱ्याला खायला.
म्हाताऱ्याला खायला. झालं का?
झालं. पप्पाला शिकव जरा उलीस बोलायला.
पप्पाला शिकव.
हा.
पप्पा मला शिकवतो, पप्पा मला खवातो.
तुलाच खावात का? हा होय बाबा, खावा तवा आईला. हा मग आता त्यांना म्हणत होती म्हाताऱ्याला शेंगा न्यायच्यात, म्हाताऱ्याला शेंगा न्यायच्यात.
घेतली.
घेतले की आता बाय बाय म्हण.
Bye bye.
जाते मी घरी.
जाते मी गावात.
मागे टाकण्या मागं आला गाड्या त्याच्या मागे.
काय खरं नाही. चला जाऊ द्या. बाबाचा मित्र आलाय. आणि आता मम्मी, सॉरी आई गेली, आता निघाली गावात. आणि मम्मी लईच भारी दिसायली आज.
पाऊस आला काय ते त्याच्यातलं ते हावरी काढून घ्यायची होती. पाऊसच आला, सगळा राडा झाला, घोटाळा. आता या शेंगा सगळ्या वर घ्यायच्या काढून, तिथल्या ठेवायच्या घरात आणि तिथल्या ठेवायच्या तिकडं घरात सगळ्या टाकून घ्यायच्या. तर दाजी तर चालला आता गावात.
<laughs> Bye bye.
दाजी चालला आता गावात. आता हे काम आमच्याकडंच आहे शेंगा घ्यायचं. चला बघू. पण पावसाने लय भारी साथ दिली बरं का. याच्यावरती पाणी अजून साठलेलं सगळं आता मोकळं करते आणि इथं वरती घेते. शेंगा खाल्लेले टाकाले ती आज स्वच्छ करायचं, झाडून घ्यायचं. हिने लाड खाल्लेला तोंड भरलं, हिचं तोंड धुवून काढायचं.
ए डुंगे डुंगे बघू.
हा.